यड्राव ग्रामपंचायतीनं पाण्याच्या पाईपलाईन घातली, पण पाईपलाईनची चर व्यवस्थित मुजवली नसल्यानं एकाचा जीव जाता जाता वाचला. यड्राव ग्रामपंचायतीनं पिण्याच्या पाण्याच्या नळ कनेक्शनसाठी इचलकरंजी सांगली मेन रोड खुदाई करून पाईपलाईन घातली, पण पाईपलाईनसाठी खुदाई केलेले मेन रोडवरील चर व्यवस्थित मुजवले नसल्यानं वारंवार छोटे मोठे अपघात घडत होते. अशाच प्रकारे आज एक अपघात झाला. यामध्ये एकाचे प्राण जाता जाता वाचले. हा सर्व प्रकार पाहता पडियार वस्ती येथील सदाशिव पडियार, किशोर पडियार, बाबासाहेब पडियार, रवी नागटिळक, अनिल गोसावी, प्रकाश पडियार, आनंद भागवत व माजी ग्रामपंचायत सदस्य सूरज पडियार व त्याचे साथीदार यांनी पुढाकार घेऊन स्वतः पाण्याच्या पाईपलाईन घालून अर्धवट मुजवलेले मेन रोडवरील चर व्यवस्थित मुजवून घेतले. वाहनधारकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारावर मात्र नाराजी व्यक्त करण्यात येत होती. विशाल क्रांती वृत्तसेवा, यड्राव.